सिंधी कॉलनीतील आदिवासी तरुणाच्या खुनानंतर संताप, निष्काळजी पोलिसांवर कारवाई व आरोपींचा मोक्का लागू करण्याची मागणी. ही घटना केवळ वैयक्तिक वाद नसून समाजात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने संघटित गुन्हेगारीतून घडवून आणली असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे या प्रकरणात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा, मोक्का कायदा अंतर्गत कठोर कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान, या प्रकरणाच्या तपासादरम्यान काही पोलीस कर्मचाऱ्यांकडून निष्काळजीपणा झाल्याचे आरोप पुढे आले आहेत. त्यामुळे संबंधितांवर विभागीय चौकशी करून संविधानातील कलम 311 नुसार सेवेतून बडतर्फीची कारवाई करण्यात यावी, अशीही मागणी करण्यात आली आहे. तसेच आरोपींची नार्को टेस्ट, स्वतंत्र SIT मार्फत चौकशी व या खटल्याचा न्यायालयीन पाठपुरावा करण्यासाठी विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करण्याची मागणी निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली. या घटनेमुळे नंदुरबार शहरात तणावाचे वातावरण असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. समाजात पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी कठोर कारवाई होणे अत्यावश्यक असल्याचे मत स्थानिकांनी व्यक्त केले, असे निवेदनात म्हटले आहे. त्यावेळी संघटनेचे प्रदेश प्रवक्ता अँड. गणपत पाडवी, नंदुरबार जिल्हा अध्यक्ष रविदादा सोनवणे, उमेश वसावे, नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष गणेशदादा, कार्याध्यक्ष संतूदादा नंदुरबार, सुरेश वळवी, नंदुरबार जिल्हा तळोदा तालुका अध्यक्ष दिनेश पाडवी, सहसचिव प्रशांत पवार, करण पाडवी, नवनाथ वसावे, लहू गायकवाड, मोहन ठाकरे, सुनील मोरे आदी उपस्थित होते.
एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनात आमच्या प्रमुख चार मागण्या होत्या. जो आरोपी आहे त्याला 311 प्रमाणे कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, नार्को टेस्ट करण्यात यावे, मोको लावण्यात यावे आणि विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करण्यात यावी. कारण जे वळवी याला सिंधी कॉलनीत खुलेआम त्याची हत्या करण्यात आलेली आहे, म्हणून याबाबत आज आम्ही निवेदन दिलेले आहे.